तलासरी पोलिसांनी गस्ती दरम्यान केलेल्या धडक कारवाईत संशयित तरुणाला पकडून मोठा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपीकडून 11 मोबाईल, 11,000 रुपये रोख व 30,000 रुपयांची मोटरसायकल असा एकूण 1,36,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. चौकशीतून दोन घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. आरोपीचे नाव प्रेम सतीश दळवी असून तो उधवा कासपाडा येथील रहिवासी आहे. अधिक चौकशीत आरोपीने उधवा, नवापाडा व इतर ठिकाणी घरफोड्या करून मोबाईल चोरी केल्याची कबुली दिली आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक पालघर श्री यतीश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली तलासरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री अजय गोरड, पोलीस उपनिरीक्षक विकास दरगुडे, पोलीस उपनिरीक्षक उल्हास पायर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हिरामन खोटरे व पोलीस अंमलदार योगेश नामदेव यांनी केली आहे.